एक असा राजा होता ज्याला जगण्याची संधी देण्यात आली होती, फक्त धर्म सोडण्याच्या बदल्यात. पण त्या राजाने मृत्यू निवडला आणि इतिहासात अमर झाला. तो राजा होता छत्रपती संभाजी महाराज. 14 मे 1657 रोजी पुरंदर किल्ल्यावर संभाजी महाराजांचा जन्म झाला. आई सईबाईंचे लवकर निधन झाले, त्यामुळे जिजाऊंच्या संस्कारात त्यांचे पालनपोषण झाले. लहानपणापासूनच त्यांनी युद्धकला, राजकारण, संस्कृत, मराठी, फारसी व धर्मशास्त्रात प्रावीण्य मिळवले. शिवाजी महाराजांच्या निधनानंतर राज्यात अंतर्गत संघर्ष निर्माण झाला. परंतु 1681मध्ये रायगडावर संभाजी महाराजांचा विधिपूर्वक राज्याभिषेक झाला आणि त्यांनी स्वराज्याची धुरा समर्थपणे सांभाळली. औरंगजेब स्वतः लाखोंच्या सैन्यांसह दक्षिणेत उतरला. त्याचा एक उद्देश होता, मराठा साम्राज्य संपवणे. पण संभाजी महाराजांनी गनिमी काव्याचा प्रभावी वापर केला. कोकण, सह्याद्री, कर्नाटक येथे मोहिमा केल्या. मुघल, पोर्तुगीज, इंग्रज व सिद्धी यांना कडवी झुंज दिली. 9 वर्ष औरंगजेबाला दक्षिणेत अडकवून ठेवणारा एकमेव राजा म्हणजे संभाजी महाराज. संभाजी महाराज केवळ राजे नव्हते, ते धर्मरक्षक होते. पोर्तुगीजांचे जबरदस्तीचे धर्मांतर थांबवले, मंदिराचे रक्षण केले आणि हिंदू स्वाभिमानासाठी कठोर भूमिका घेतली. 1689मध्ये संगमेश्वर येथे असताना गद्दाराच्या माहितीनुसार मुघल सरदारांनी अचानक हल्ला केला. संभाजी महाराज आणि त्यांचे निष्ठावंत साथीदार कवी कलश पकडले गेले. औरंगजेबाने संभाजी महाराजांना इस्लाम स्वीकारण्यास सांगितले, पण महाराजांनी स्पष्ट नकार दिला. त्यांच्यावर डोळे काढणे, जीभ कापणे, नखे उपटणे, कातडी सोलणे अशा अमानुष यातना दिल्या गेल्या. तरीही महाराज धर्म, स्वराज्य आणि स्वाभिमान सोडला नाही. 11 मार्च 1689 रोजी तुळापूर येथे अत्यंत क्रूरपणे संभाजी महाराजांची हत्या करण्यात आली. मृत्यूपूर्वीही त्यांचे मन स्वराज्य, धर्म आणि शिवरायांच्या स्मरणातच होते. मुघलांनी त्यांच्या शरीराचे तुकडे नदीत फेकले, पण गोविंद महार नावाच्या धाडसी व्यक्तीने जीव धोक्यात घालून ते तुकडे गोळा केले आणि वढू बुद्रुक, पुणे येथे विधिपूर्वक अंत्यसंस्कार केले. आजही वढू बुद्रुक येथे संभाजी महाराजांची समाधी आहे, बलिदानाची अमर साक्ष. संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर मराठा साम्राज्य संपले नाही, उलट अधिक पेटले. राजाराम महाराज, ताराराणी, संताजी घोरपडे, धनाजी जाधव यांनी मुघल साम्राज्याला हादरून सोडले. औरंगजेबाचा मृत्यू दक्षिणेतच झाला, मराठ्यांना जिंकता न आल्यामुळे.